मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इशारा देण्यात आला आहे. एका अधिकाऱ्यामुळे तुमचं सरकार धोक्यात, महापालिकेतल्या त्या अधिकाऱ्यावर भाजपाचा संताप. मुख्यमंत्र्यांकडे अधिकाऱ्याच्या हकालपट्टीची मागणी होतेय, इशारा देण्यात येतोय. Mohit Kamboj यांनी ट्विट करत हा इशारा दिलाय, मागणी केली आहे. Mohit Kamboj यांनी काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Mohit Kamboj यांनी ट्विट करत मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. मुंबई महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराचे सगळे विक्रम तोडत आहे. पालिकेतील या भ्रष्ट अधिकाऱ्याला आपण तात्काळ नोटीस द्या. या एका अधिकाऱ्यामुळे तुमचे सरकार अडचणीत येईल. या अधिकाऱ्याचा भ्रष्टाचार पराकोटीला गेला असून याचे तोंड म्हणजे गटार आहे, त्याला कंट्रोल करण्याची हीच योग्य वेळ. मुंबई महापालिकेतील एका अतिरिक्त आयुक्तावर भ्रष्टाचाराचा आरोप, केंद्र सरकारच्या इशाऱ्यानंतरही संबंधित अधिकारी पदावर कसा, संबंधित अधिकाऱ्याची हकालपट्टी करा असं आता सांगण्यात येत आहे. आपण त्या संदर्भात ट्विट समोर आलेलं आहे, आपण पाहूयात. प्रसाद लाड यांचं ट्विट आहे हे. मुंबई महापालिकेतील एका अतिरिक्त आयुक्तावर भ्रष्टाचाराचा आरोप, केंद्र सरकारच्या इशाऱ्यानंतरही संबंधित अधिकारी पदावर कसा असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर संबंधित अधिकाऱ्याची हकालपट्टी करा अशी मागणी आता प्रसाद लाड यांनी ट्विटद्वारे केली आहे.